नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रिपाई आठवलेतर्फे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापन ट्रस्ट रद्द करण्याची राष्ट्रपतीकडे मागणी. Parbhani Republican Party of India Athawale गटाच्या वतीने सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी बुद्धगया जिल्ह्या जिल्ह्यातील महाबोधी महाविहार व्यवस्थापन ट्रस्टच्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या वर्षाच्या टेम्पल ॲक्ट रद्द करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूजी यांना निवेदन सादर केले आहे. निवेदन रिपाई जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले असून मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड यांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. निवेदनावर रिपाई आठवले गटाचे परभणी जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, मनोहर सावंत, जिल्हा सरचिटणीस दादाराव ढवळे, जिल्हा उपाध्यक्ष विलास असोलेकर, तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, राहुल ढगे, राजू कांबळे, शहराध्यक्ष महेंद्र खंडागळे, शहर सरचिटणीस सचिन देशमुख, शहर संघटक देवीदास वाकळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार व त्याचप्रमाणे मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक दहा मार्च ते सतरा मार्च रोजी बिहार राज्यातील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यायलाच पाहिजे व त्याचप्रमाणे एकशे एकोणपन्नासवा कायदा हा रद्द झाला पाहिजे व नवीन कायद्याचं रूपांतर हे बिहार विधानसभेमध्ये मंजूर झाले पाहिजे या मागणीसाठी आंदोलन छेडले आहे. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने
काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्य माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख त्यांनी त्यांचा सत्कार करून पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाचे अभिनंदन करून मनोमन हार्दिक स्वागत केले आहे. परभणी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आसोला, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील काही ग्रामस्थ यांच्या तक्रारीवरून तेथील ग्रामस्थांमध्ये वाढत्या मुतखड्याचे किडनी स्टोन प्रमाण लक्षात घेऊन ही संख्या दिवसेंदिवस का वाढत आहे यामागील कारणे शोधून तेथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न तात्काळ सोडवण्यासंदर्भात तसेच तेथील नागरिकांना आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे, परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पंचांगे, महिला तालुका महिला कार्याध्यक्ष प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, परभणी शहराध्यक्ष कैलास भाऊ पतंगे, पदाधिकारी शेख इसाक, सामाजिक कार्य कार्यकर्ते गणेश गाडे, सोमेश भुजबळ, सुनीताताई साळवे, संदीप वायवळ, ॲडव्होकेट महेंद्र काळे, ज्ञानेश्वर घुले पाटील, ॲडव्होकेट यशवंत सोनवणे, राजू वानरे व ग्रामस्थ आदींच्या उपस्थिती होती.
सतरा मार्च रोजी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे आमचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर यांच्याकडे काही जिंतूर तालुक्यातील आसोला या गावातील काही ग्रामस्थ तसेच काही सामाजिक कार्यकर्ते व संस्था या एक निवेदन घेऊन आले होते की या प्रभागामधील आसोला पाटीलमध्ये जे नागरिक आहेत, ग्राम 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 ग्रामस्थ यांच्यावर किडनी स्टोनचे वाढते प्रमाण, या रोगाचं प्रमाण वाढत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पद्धतीने एक शासन प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना न्याय देण्याचं काम करण्याची विनंती केली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने इथं आज जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, महिला जिल्हा अध्यक्षा उषाताई पंचांगे, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला कार्याध्यक्षा प्रीतीताई घोले पाटील, महिला आघाडी मराठवाडा अध्यक्ष सुरेखाताई खिल्लारे, शहराध्यक्ष कैलास पतंगे, विधी सल्लागार ॲडव्होकेट महेंद्र काळे तसेच आमचे संपूर्ण सहकारी मित्र टीम आम्ही इथं आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलो. जिल्हाधिकारी साहेब साहेबांच्या सहकार्यानं सहकारी अधिकाऱ्यांना भेटून हे सर्व प्रकार त्यांना समजून सांगितला की कशा प्रकारे हे तिथलच्या ग्रामस्थांना हे किडनी स्टोनचा रोग होत आहे, याच्या मागचे कारण काय आहे, जे काही कारणं समोर येतील ते कारणाचं निदान करावं आणि तिथलच्या नागरिकांचा जे किडनी स्टोनचा जो रोग आहे हे लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावे. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना मागणी केली आहे की जिल्हा सामान्य रुग्णालयात जे काही शा वैद्यकीय टीम असेल त्या गावात पाठवून त्यांच्यावर उपचार करून त्यामागचे ते चौकशी करून जे काही त्याच्यामागे दोषी पण जर कोणी आढळत असेल तर जाणून बुजून असं कोणी का त्याच्यावर पण कारवाई करण्याची आम्ही विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे सध्या तरी असं वाटतंय की तिथं त्या पाण्यामुळे काहीतरी किडनी स्टोनचे प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे तिथलं पाणी सर्वात प्रथम तपासून बघावं आणून ज्या अजून ज्या ज्या काही यंत्रणा असतील त्या तपासून तिथलच्या ग्रामस्थांना ते न्याय देण्याचं काम करावं, या रुग्णांना त्याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करावा. त्या अनुषंगाने आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या संपूर्ण टीमच्या वतीने आम्ही इथं आलेलो आहोत. जर काही समस्या ह्या नागरिक समस्या लवकरात लवकर सोडवल्या नाही तर आम्हाला रुग्ण हक्क संरक्षण समिती तसेच सामाजिक विविध सामाजिक संघटनेच्या वतीने कायदेशीर प्रक्रियेने आंदोलन करावे लागेल आणि त्याचे सर्वोच्च पडसाद जे काही परिणाम भोगतील त्या प्रशासनाला भोगावे लागतील. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या अ, ऑफिसला आलो आहेत आणि आज आम्ही आसोला गाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या गावाचा एक इश्यू घेऊन आलो आहे, कारण की त्या गावामध्ये आज ऑलमोस्ट पन्नास लोकांना किडनी स्टोन किंवा किडनी रिलेटेड आजार आजार झालेले आहेत आणि त्या आजारामध्ये खूप जास्त लोक जे आहेत ते तीस ते पस्तीस या वयोगटातले आहेत. आणि आम्हाला कन्सर्न एवढा आहे की त्या गावात नेमका काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे त्या लोकांना हे आजार होत आहेत, तिथलं पाणी क दूषित झालं आहे किंवा कसल्याही पेस्टिसाइड्स म्हणा किंवा फर्टिलायझर्स काही खराब, कशामुळे एखादा पाण्याचा स्रोत खराब झाला आहे का की त्याच्यामुळे हे इन्फेक्शन जा होत आहे आणि दुसरे काही किडनीचे आजार होत आहेत. एवढंच नाही तर आज त्या गावामध्ये पाच ते सात जणांचा मृत्यू झालेला आहे आणि ही खूप गंभीर बाब आहे. आज कुठल्याही जर तुम्ही हॉस्पिटलला गेला तर किडनीचे जर तुम्हाला त्याचं मेडिकेशन घ्यायचं असेल तर आज तो खूप महाग जात आहे त्याचं पूर्ण प्रोसिजर. आणि किडनी रिलेटेड आजार डायलिसिस वगैरे जर करावं लागलं ते एक रेग्युलर प्रोसिजर आहे. या लोकांना जेव्हा किडनी स्टोन झाले आहेत ते जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलला जातात फक्त त्यांना सलाईनवरती ठेवले जात आहे. म्हणून आमचा कन्सर्न आहे की या लोकांकडे जाऊन तुम्ही त्या गावामध्ये जाऊन त्या गावामध्ये पाण्याची तपासणी करा, हे नेमका आजार कशामुळे होत आहेत, इन्फेक्शन्स कशामुळे आहेत, या सगळ्या गोष्टींची पडताळणी झाली पाहिजे. एवढंच नाही तर या गावामध्ये मेडिकेशनची सुविधा जी आहे ती लवकरात लवकर त्या तिथे गावात जाऊन अवेलेबल करून दिली पाहिजे. आज हे गाव जिंतूरच्या पण पुढे आहे आणि त्या लोकांना ग खूप गरीब लोक आहेत, त्या लोकांना तिकडून इकडे परभणीपर्यंत येण्यामध्येच अर्धे तरी खर्च जातील त्यांचे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे शासनाकडे की तुम्ही तुमच्या मेडिकल टीमला ऑर्डर्स द्या आणि त्या गावामध्ये पाठवा, त्या गावातल्या लोकांचे चेकअप्स करा आणि ह्या गावामध्ये जोपर्यंत तुमच्या कसल्याही प्रकारचे टेस्ट पूर्ण होत नाहीत रोजच्या रोज पिण्याच्या पाण्याचे ॲटलिस्ट पिण्याच्या पाण्याचे टँकर त्या लोकांना प्रोव्हाइड करा, कारण की छोट्या छोट्या मुलांची पण लाईफ धोक्यामध्ये आहे.
गरीब लोक इलाज करायलेत मॅडम, श्रीमंत इलाज करायले गरीब.
गरीब हां गरीब लोक त्यांना इलाजासाठी काही नाहीये, श्रीमंत तरी कसे कुठून ना कुठून पैसे हे करून इलाज करत आहेत, पण गरीब लोकांना आज कोणीच वाली नाहीये तिथे. त्याच्यामुळे आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना इथं विनंती करायला आलो की या गावाकडे तुम्ही लक्ष द्या आणि शासनाला या गोष्टी बाबत तुम्ही लवकरात लवकर कळवा.
बोला. समिती जिल्हा परभणीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. हे जिंतूर तालुक्यातील आसोला गावामध्ये जे किडनी स्टोनचा प्रकार चालू आहे गावात, त्यामुळे तेथील जे नागरिक परेशान आहेत. जवळपास पन्नास साठ लोकांना हा आजार झालेला आहे आणि त्या आजाराचं निदान करण्यासाठी आम्ही आरोग्य विभागाला विभागाला कलेक्टर मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सक्षम टीम पाठवून, मेडिकलची टीम पाठवून त्या पाण्याची तपासणी करावी किंवा शेतामध्ये जे खत वगैरे वापरतात या खतामुळे काही प्रॉब्लेम होत आहे का याची तपासणी करावी आणि त्या लोकांना या रोगापासून तिथं राहत मिळावी यासाठी आज आम्ही जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
सर, जे लोक बिमार पडलेले आहे, याच्या उपचारासाठी बी जवळ दवाखाने बी नाही आणि असेल तर बी लोक लोक जात नाही. नेमकं माझा याचा प्रश्न आहे, याच्यावर दोषी कोण आहे?
सध्या तर सध्या त्या आसोला गावातील रुग्ण हे अतिशय परेशान आहेत की त्यांना किडनी किडनी स्टोनमुळे ते परेशान आहेत. परंतु याला जिम्मेदार सध्या जी मेडिकल आपली परभणी जिल्ह्याची जी टीम आहे ही त्या ठिकाणी गेल्यानंतरच त्यांनी जे तपासणी करतील आणि त्या तपासणीमधून जो काही मेडिकल रिपोर्ट येईल त्यानंतरच हे ठरवल्या जाईल, तोपर्यंत काही सांगता येत नाही. आणि आमची एवढीच विनंती आहे की मेडिकल टीम तिथे जाऊन त्या गावाच्या पाण्याची तपासणी करावी. तिथे जे शेतं आहेत त्या शेतामधील जे खतं वगैरे वापरतात या खतामुळं हा प्रकार होतोय का, या सगळ्या गोष्टीची तपासणी करून याचा निकाल लावा अशी या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे. परभणी बेमुद्दत साखळी उपोषण. श्री हनुमान वरद गणेश महादेव विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान, पोस्ट कॉलनी, जुना पेडगाव रोड, परभणी येथील ज्येष्ठ नागरिक व कॉलनीतील राहणाऱ्या रहिवाशांचे बेमुद्दत साखळी उपोषण परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे बेमुद्दत उपोषण करण्यात येत आहे. गेल्या तीन दिवसापासून हे उपोषण सुरू असून पोस्ट कॉलनी, जुना पेडगाव रोड, परभणी येथील मूलभूत नागरी विकास कामाच्या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी साखळी उपोषण दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. कॉलनीतील चारही बाजूच्या रस्त्याचे अद्ययावत डांबरीकरण केलेले नाही. कॉलनीतील नाली रुंदीकरण, दोन्ही बाजूंनी नालीचे बांधकाम केले नाही. गणपती मंदिराच्या चारही बाजूंनी सुरक्षित कंपाऊंड वॉल उभारणे, मंदिराच्या मोकळ्या जागेत लहान मुले व वृद्धांसाठी सुसज्ज गार्डन तयार करून मुलांना खेळण्याचे साहित्य उपलब्ध करून देण्यात यावे. मंदिराच्या भक्तासाठी मनपातर्फे पिण्याच्या पाण्याची टाकी उघडून नळ जोडणी करून द्यावी. मंदिर परिसरात मूल सुलभ शौचालय उभारून बांधकाम करणे, मंदिरासमोरील शेडमध्ये शासनाकडून सार्वजनिक सभागृह बांधणे, मंदिराच्या चारही बाजूने गटूचे रॅम्प्स पूर्ण करणे आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी अध्यक्ष बाबूराव रामराव लाल, उपाध्यक्ष बाबासाहेब सर्जेराव खंदारे, सचिव मुकुंदराव किश काशीनाथ काशीराम जाधव, कोषाध्यक्ष वैजनाथ माणिकराव पांचाळ, सदस्य धोंडीबा भुसारे, पत्रकार भगीरथजी बद्दरसाहेब, मुरलीधरराव तिरंगे, तुकारामजी निर्वळ, किशनराव हराळे, अंकुशराव देशपांडे, गोपाळराव चाटे उपोषणाला बसले आहेत. आदीसह कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक व कॉलनीतील नागरिक उपोषणाला बसले आहेत.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांना पाण्याची अत्यंत गरज असून भविष्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील भेडसावणार आहे.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांना पाण्याची अत्यंत गरज असून भविष्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील भेडसावणार आहे.
तेव्हा जायकवाडी धरणातून नियमानुसार बाराशे क्युसेसने पाणी सोडण्याची प्रमुख मागणी घेऊन जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या कार्यालयाला घेराव घालून टाळे ठोकण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी काल पत्रकार परिषदेत दिला होता.
तेव्हा जायकवाडी धरणातून नियमानुसार बाराशे क्युसेसने पाणी सोडण्याची प्रमुख मागणी घेऊन जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या कार्यालयाला घेराव घालून टाळे ठोकण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी काल पत्रकार परिषदेत दिला होता.
त्याचप्रमाणे आज रोजी सकाळी जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या कार्यालयाला घेराव घालून टाळे ठोकण्यात आले.
त्याचप्रमाणे आज रोजी सकाळी जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन या कार्यालयाला घेराव घालून टाळे ठोकण्यात आले.
यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
धरणावर जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पाणी पाळ्या वेळेवर येत नसल्यामुळं अनेक शेतकरी खासदार साहेबाला दररोज तक्रार करत होते. मागच्या आठ दहा दिवसापासून खासदार साहेबांनी हा प्रश्न तडीस नेण्यासाठी वरच्या एसीना सीना बऱ्याच अधिकाऱ्यांना फोनवर संवाद साधला, पण साधूनही काही फायदा झाला नाही. ज्या क्षमतेनं पाणी सुटायला पाहिजे होतं, सहाशे क्युसेसनं पाणी चालू होतं एकशे बावीसला, त्या एकशे बावीसची सोळाशेची कॅपॅसिटी आहे, पण वरच्या सी ए सीचं असं म्हणणं आहे की छत्तीसशे सोडलं तर सोळाशे येत आहे, वरूनच बावीसशे सुटलंय आणि बावीसशे सुटल्यानंतर बाराशे जर दिलं, अकराशे जर दिलं तर या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या शेरो शेतकऱ्यांचं सिंचन होते. खासदार साहेब बोलल्यानंतर सहाशेचं आठशे क्युसेसनं पाणी दिल्या गेलं, पण ते दिल्या गेल्यानंतरही ज्या पाथरीच्या खाली ज्या महत्त्वाच्या चाऱ्या आहेत अडुसष्ट, सत्तर, एकोणसत्तर, सत्तरच्या मोठ्या चारीला एक तारखेला पाणी येणार होतं, आज सतरा तारीख आली. अडुसष्टला मागच्या पंधरा दिवसापासून खालच्या शेतकऱ्यांना ताडकळच्या खाली जे खडाळापर्यंत जातेत, इकडं खाली पूर्णीला एकोरपर्यंत येते, या कोणत्याही शेतकऱ्याचं भुईमुग असेल ऊस असेल भिजलेला नाही. म्हणून काल खासदार साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन आज या जायकवाडीच्या विरोधात, या प्रशासनाच्या विरोधात आणि या जायकवाडीच्या धरणावर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्याची अडुसष्ट टक्के शेती गेलेली आहे आणि वरच्या फक्त अठ्ठावीस टक्के गेलेली आहे. पण असं जरी असेल तर या सत्ताधारी पक्षातल्या काही पदाधिकारी आणि प्रशासनातले काही वरचे अधिकारी यांच्या नियोजनामुळं, यांच्या दादागिरीमुळं हे खाली पाणी येत नाही. काल खासदार साहेबांना सांगितल्यामुळं आज आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आज या जायकवाडीच्या ऑफिसला घेराव घातला, ताले ठोकले, सगळ्या कर्मचाऱ्यांना लेखणी बंद केलं आणि केल्यानंतर या उन्हामध्ये वरच्या सी साहेबाला सगळ्या शेतकऱ्यांसमोर सी साहेबांना आश्वासन दिलंय की उद्या बुधवार रात्रीपर्यंत, गुरुवार सकाळपर्यंत आम्ही अकराशे क्युसेसनं पाणी सोडू. अकराशे क्युसेसनं जर पाणी सोडलं तर परभणी जिल्ह्यातील आमची सत्तर असेल, अडुसष्ट असेल, एकोणसत्तर असेल, या सगळ्या चाऱ्याला पाणी आल्यानंतर टेलपर्यंत पाणी जाते. तर मला इथल्या येईना एकच विनंती करायची की जसं वरून व्हायले तसं तुम्ही इथं तरी होऊ देऊ नका. इथं जेव्हा सत्तरला, अडुसष्टला, एकोणसत्तरला पाणी येते, तुम्ही आधी टेलला न्या, टेल टू हेड या, कारण खालचा शेतकरी उपाशी राहिला आणि वरचे शेतकरी भिजवायले. म्हणून जे या एवढ्या उन्हाच्या पाऱ्यामध्ये, एवढ्या उन्हामध्ये जे वयस्कर शेतकरी या आंदोलनासाठी आलेत, सन्माननीय खासदार साहेबांच्या आंदोलनाला विनंतीला मान देऊन या सर्व शेतकऱ्यांचा आभार मानतो आणि प्रशासकांना विनंती करतो की आम्हाला उद्या या परभणी जिल्ह्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आहेत, पण जागृत लोकप्रतिनिधी आदरणीय बंडू जाधव यांचं मी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो की साहेब, आपण ज्वलंत प्रश्नावर, कारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा तुमचा पिंड असल्यामुळं आपण नेहमी जागृत काम करता म्हणून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.